नमस्कार. आजच्या भागात आपण अशा महिलांची कथा पाहणार आहोत ज्यांनी आपलं अख्खं आयुष्य समाजसेवेसाठी वेचलेलं आहे. समाजसेवा करण्यासाठी आपलं अख्खं आयुष्य ज्यांनी खर्च केलेलं आहे अशा दोन समाजसेविका म्हणजे साधनाताई आमटे आणि सिंधुताई सपकाळ. साधनाताईंचं श्रेयसुद्धा बाबा आमटे यांच्या श्रेया इतकंच मोठं आहे. साधनाताईंनी बाबांच्या मागे खंबीरपणे खंबीरपणे उभं राहून त्यांच्या कार्यात त्यांना साथ दिली. साधनाताई ह्या पूर्वाश्रमीच्या इंदू. त्यांचा जन्म घुले शास्त्री कुटुंबात झाला. मुरलीधर आमटे म्हणजेच बाबा आमटे यांच्याशी त्यांचा विवाह झाला, म्हणजे लग्न झालं. त्यानंतर दोघांनी समाजसेवेचा मार्ग स्वीकारला. विवाहानंतर साधनाताईंनी चाकोरी पलीकडचं जीवन आत्मसात केलं. नऊवारी रेशमी वस्त्रापासून ते अगदी खादीच्या जाड्याभरड्या सहावारी वस्त्रापर्यंत, साडीपर्यंत साधनाताईंनी जीवनाचा प्रवास केलेला आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनाचे संदर्भच बदलून गेले आणि त्यातून हेमलकसा हा मोठा प्रकल्प साकारले आलेला आहे. कुष्ठरोग्यांची सेवा करणं, लोकबिरादरी प्रकल्प यांसारखे अनेक प्रकल्प त्यांनी विदर्भात यशस्वीरित्या राबवले. बाबांच्या खांद्याला खांद्या लावून साधनाताई ह्या सर्व कुपोषित लोकांसाठी, आदिवासींसाठी, कुष्ठरोग्यांसाठी झटल्या. त्यांचं समाजकार्य हे सर्वांना प्रेरणादायी आहे. दुसऱ्या समाजसेविका म्हणजे अनाथांची माय सिंधुताई सपकाळ. सिंधुताईंना लोक प्रेमानं माई म्हणतात. माई मूळच्या विदर्भातल्या. वर्धा जिल्ह्यातील नवरगाव ही त्यांची जन्मभूमी. त्यांचे वडील अभिमान साठे हे गुरे राखण्याचं काम करायचे. नवरगाव हे अतिशय मागासलेलं, शहरी सुविधांचा स्पर्श नसलेलं असं ठिकाण होतं. सर्व अशिक्षित मंडळी त्या गावात राहत असत. अशा परिस्थितीत या माईंचा जन्म झाला. त्यानंतर सिंधुताईंना एक भाऊ आणि एक बहीण झाली. मुलीनं शिकावं अशी त्यांच्या वडिलांची खूप इच्छा होती, परंतु आईचा मात्र विरोध होता. मुलीने शिकून काय करायचं, म्हणून सिंधुताईंना गुरं राखायला पाठवलं जात असं. परंतु सिंधुताई मात्र हळूच शाळेत जाऊन बसत.
माई म्हणजे सिंधुताई मूळच्या बुद्धिमान, पण जेमतेम मराठीच शिकता आलं. अल्पवयात त्यांचं लग्न झालं. त्यांच्या पतीचं नाव होतं श्रीहरी सपकाळ. लग्नाच्या वेळी सिंधुताईंचं वय होतं फक्त 11 वर्षे आणि नवऱ्याचं वय होतं 30 वर्षे. बघा म्हणजे किती फरक आहे. आत्ताची गोष्ट नाही, काही फार 100-200 वर्षापूर्वीचं नाही सांगत आहे, ही अगदी आत्ता अलीकडची घटना आहे. घरी प्रचंड सासूरवास आणि ढोर मेहनत करावी लागत असे. 18 वर्षापर्यंत सिंधुताईंची 3 बाळंतपणं झाली आणि चौथ्या वेळी त्या गर्भवती असताना काही संघर्ष निर्माण झाला त्यांच्या जीवनात आणि त्यांच्या पतीने त्यांना घराबाहेर काढलं. <clears throat> त्यावर त्या खचून न जाता त्यांनी नवीन उभारी घेतली, त्यांनी बंड पुकारलं आणि अनेक समाजातील अनेक रूढी परंपरा त्यांना छेद देत, धक्का देत त्यांनी आपल्या मुलाबाळांचा सांभाळ केला. आज महाराष्ट्रात माईंचे 4 अनाथाश्रम आहेत. काही वर्षापूर्वी माईंनी चिखलदऱ्यात वसतिगृह सुरू केलं. 2 दिवसाच्या मुलापासून 72 वर्षाच्या वृद्धापर्यंत सगळी ही माईंचीच मुलं आहेत. बरीचशी मुलं शिकून स्वतःच्या पायावर उभी राहिली. त्या म्हणतात, ही जी सगळी माझी मुलं आहेत, कोणी डॉक्टर आहेत, कोणी वकील आहेत, कोणी शिक्षक आहेत, हे सगळं माईंचं समाजकार्य. सिंधुताईंना म्हणजेच माईंना आजवर 172पेक्षा जास्त पुरस्कार मिळालेले आहेत. हा पुरस्कार जेव्हा एखाद्या व्यक्तीला मिळतो अशा, तेव्हा त्या व्यक्तीची शोभा वाढत नाही, तर पुरस्काराची शोभा वाढते, पुरस्काराचा सन्मान होतो त्या व्यक्तीला दिला गेल्यामुळे, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर अशा ह्या 2 भारतीय महाराष्ट्रातील समाजसेविका साधनाताई आमटे आणि सिंधुताई सपकाळ यांची आज आपण इथे माहिती पाहिलेली आहे. आजच्या भागात मी इथेच थांबतो. धन्यवाद.